जी के मंदिर के सामने से होते हुए शीतला माता मंदिर में सभी लोग वहां जमा होकर एक आरती करके और कार्यक्रम की वहां पे समाप्ति होगी। इस कार्यक्रम की कैसा है, कोई भी कार्यक्रम हिट तभी होता है जब उसकी व्यवस्थित प्रसिद्धि होती है और माहीत पडणार तेव्हाच तर माहीत पडणार ना. आपली ओळख काय? आधार कार्डच आहे. आणि आधार कार्ड जेव्हा तुमच्याकडे असणार तेव्हा जर कोणी व्यक्ती काही त्यांनी काही अनुचित घडला तर त्याची तुम्हाला माहीतच काय नाही. आता आपण काय म्हणतो, कोण था मालूम नहीं, कहाँ से आया मालूम नहीं, कहाँ का है पता नहीं. तर ओळखपत्र म्हणजे आधार कार्डच आहे ना. म्हणून आधार कार्ड पाहूनच त्याला तुम्ही एंट्री द्या. आम्ही तर म्हणून आधार कार्ड पाहून नाही, त्याची नोंदणी करून तुम्ही त्याला सोडा अंदर. फक्त बघा नको, त्याची नोंदणी करा रजिस्टरमध्ये, त्याचं नाव लिहा, त्याचा मोबाईल नंबर लिहा आणि नंतरच त्याला आत तुम्ही सोडा.
8 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी त्यांना भेटून त्यांना ते पत्रक सुद्धा दिलेले आहे की कशा प्रकारचं धार्मिक उत्सव असावं आणि समाज काय अपेक्षित करतो. त्यामुळे गरबा मंडळांना एक सूचना पूर्वी दिलेली होती. काल पत्रकार परिषद प्रांताची झाली, आज जिल्हाध्यक्षांनी आता सूचना दिलेल्याच आहेत. तर मला वाटतं की तुमच्या माध्यमातून भंडारा जिल्ह्यातील जेवढे गरबा मंडळ आहेत ते या सणाचं आणि त्या देवीच्या पूजेचं महत्त्व सांभाळून ठेवतील. विधर्मी ज्यांना या धर्माविषयी काहीही आस्था नाही आणि यांना फक्त मनोरंजनमधून तिथे यायचं आहे, त्या लोकांनी तिथे प्रवेश करू नये. अन्यथा बजरंग दल आपल्या व्यवस्थेमध्ये यावर्षी निश्चितपणे लागलेला आहे. मग बजरंग दल आपल्या हातामध्ये कायदा न घेता कायद्याच्या माध्यमातून त्या लोकांना बाहेर काढण्याचा पूर्ण प्रयत्न करेल की ज्यामुळे ते गरबा मंडळ सुरक्षित राहतील.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.